आपण आता bhandup येथील भट्टीपाडा भाजी मार्केट या एरियामध्ये आलेलो आहोत आणि इकडे हे छोटंसं दुकान आहे दिपक पूजा भंडार. हे खूप जुनं दुकान आहे आणि मी पण याच एरियामध्ये राहायला आहे, लहानपणापासून हे दुकान बघतो आहे. यांच्या दुकानामध्ये पूजेच्या सामानापासून भरपूर काही चांगल्या चांगल्या गोष्टी भेटतात. ते आता दुकानाचे हे मालक आपल्यासमोर आहेत, हे आपल्याला सांगतील त्यांच्या दुकानामध्ये आपल्याला काय काय वस्तू मिळतात. साहेब, आपल्या दुकानामध्ये काय काय वस्तू अवेलेबल आहेत?
आपल्या दुकानमध्ये साहेब पूर्वीपासून आपली दुकान आहे. आपली दुकानात पूजाचे सर्व साहित्य भेटणार. जन्मापासून मरणाचे, बड्डे वगैरे, गणपती महोत्सव आता सुरू होणार आहे, त्यांचे सर्व साहित्य आपल्या इथे भेटणार आहे. आणि होम हवन सामग्री सगळे आपल्या इथे रेडी भेटणार. बर्तन, तांबे, पितल, धूप भांडे, तांब्या, कळशी सगळे आपल्या दुकानात भेटणार आहे. आणि अगरबत्ती, धूप, कापूर वगैरेंचे आपले होलसेलर आहे. तूप, तिळाचं तेल हे आम्ही डिस्ट्रीब्युटरशिप करतात, हे आम्ही होलसेल करतात. ठाणे, भिवंडी प्रत्येक ठिकाणी आमचं होलसेलचं आहे.
म्हणजे जेवणाची जी ताटं वगैरे,
जेवणाची पत्रावळी वगैरेंचं आमचं होलसेल आहे.
ओके,
सिल्वरवाली, शुगर कॅनचे, परत प्लास्टिकांचे, सिल्वर बगार्सचे द्रोण, प्रसादाचे द्रोण सगळे आपल्या इथे साहेब भेटतात. पानाचे पत्रावळी, पानाचे द्रोण सगळे आपले तिथं आपले अवेलेबल आहे.
म्हणजे आता या मार्केटमध्ये पूजेची दुकानं सामानाची भरपूर आहेत, तर आपल्याकडे त्यांच्या आणि तुमच्या दुकानाच्या रेटमध्ये काही आपल्या ग्राहकांसाठी काही डिफरन्स असतो का?
हो, हां, घराक आपले देवसारखे आहेत, आले तर आम्ही डिस्काउंट त्यांना फुल देतात. आणि जर कस्टमर कोण कोण असतात की साहेब आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप करतात आहे, तुम्ही पोचून देता, आम्ही घर पोहोचवून पण देतात. आणि आम्ही आलेल्या भावात पाच दहा ठेवूनच आम्ही होलसेलच्या रेटमध्ये देतात.
म्हणजे होम डिलिव्हरीसुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहे.
हां, होम डिलिव्हरीसुद्धा पण आम्ही देतात साहेब.
तरी साधारणतः रोजचे कस्टमर किती असतात आपल्या दुकानामध्ये?
साधारण आपल्या इथं आता मंदी होते, आता आमचे सुरू होणार आहे गणपतीपासून, तर आमचे पन्नास साठ शंभर पण जातात. आम्ही दुकान सकाळी आठला उघडतात तर रात्री आम्ही एकला दीडला ओपन, तरी पण आमची दुकान तुम्हाला चालू भेटणार.
माझ्या पण बघण्यामध्ये हे आलेलं आहे, गणपतीच्या सामानासाठी आवर्जून मी याच दुकानामध्ये येतो आणि खरोखर या दुकानामध्ये जे रेट्स वगैरे आहेत, आजूबाजूला पण दुकानं आहेत पूजेच्या सामानाची, पण यांच्याकडे खरोखरच वाजवी रेट. आणि दोस्तीच्या हिशोबाने याल किंवा समजा ग्राहकांनी रिक्वेस्ट जर केली तर यांच्याकडे जी रक्कम झालेली असेल त्यामध्ये सुद्धा हे लोक कमी करून देतात. आणि हे दुकान साहेब आपले किती वर्षापासून आहे साधारण?
हे दुकान आपली पूर्वीपासून आहे. आज आमचे हे दुकानाला तीस ते चाळीस वर्ष झाले आहे.
तीस ते चाळीस वर्ष.
हो साहेब.
आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही
ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही अगरबत्ती वगैरे, धूप कापूर वगैरे, दिवे वगैरे, तांबे पितळचे बंडे, पत्रवळे, कापूस, धूप, तेल हे सगळे आम्ही ठेवतात. देवां देवांचे मूर्ती वगैरे पण ठेवतो आम्ही.
मूर्त्या वगैरे पितळेच्या?
कुठलेही देवांचे तुम्ही मूर्ती मागेल तर आपल्या इथे अवेलेबल भेटेल साहेब.
आणि जास्त आपल्याला गर्दी तुमच्या दुकानामध्ये पाहायला मिळाली तर नवरात्री, गणपती.
हो, गणपती, नवरात्री, परत आता ही आपली दहीहंडी येणार आहे, दिवाळी, म्हणजे कुठलाही सण असेल तर आपल्या दुकानात ग्राहकी असतात, कुठलेही सण आले तर. हाँ, ये भी तुलसी की माला, पर आपको पहनना है ना तो आप ये ले लीजिए, सबसे अच्छा है यही वाला आपको.
कपूर भी देते ना? भीमसेन कपूर भी देते हैं.
तुलसी ये ना, हाँ, प्लेट प्लेटेड वाला चाहिए आपको?
पंचमुखी छोटा रहता है.
पांच मुखी का पहनना आप? पूरा माला चाहिए कि वो सिर्फ एक सिंगल पांच मुखी दूं?
एक ही सिंगल
अभी दूं?
दिखाओ ना जरा.
ये लो, ये अभी कृष्णा जी का सब चालू है ना,
ये क्या है? लेकिन है क्या ये?
बाल है.
आपल्याकडे या दुकानामध्ये या एक ताई आलेल्या आहेत, तर यांना आपण विचारूया या दुकानामधून या कधीपासून येत आहेत. ताई, या दुकानामध्ये आपण कधीपासून येता?
बीस पच्चीस
मला
बोला.
ट्वेंटी फाइव इयर्स हो गए.
Twenty five.
हो.
दुकानाचा व्यवहार वगैरे कसा वाटतो तुम्हाला?
हा, नाही, चांगलं आहे, एकदम मस्तपैकी आहे. मी इथेच येते घ्यायला, काय घ्यायचं असेल तर, दुसरं कुठे जात नाही.
हं.
आणि मी आता आज अ, भीमसेन कपूर घेतलं आणि तुळशीची माळा घेतली.
आज काय घेतलं आहे आपण? हां,
म्हणजे रेट पण चांगला आहे यांचं, सगळं व्यवहार पण चांगला आहे.
म्हणजे हे दुकान चांगलं आहे म्हणायचं तुम्हाला.
हो हो या.
बाकीच्या लोकांनी पण या दुकानात नक्की यावं.
हो.
ठीक आहे, thank you. धन्यवाद. आता हे एक एक आयटम त्यांच्या दुकानामध्ये काय काय आहेत, वस्तू काय काय आहेत ते दाखवत आहेत.
हे जन्माष्टमीचं आता सुरू होणार आहे. बाळकृष्ण मूर्ती आम्ही खरेदी केली आहे. तसेच हे लहान पोरांचे सगळे साहित्य आहे, मुकुट, हार, बाजूबंद, बासुरी आणि तसेच प्रकार आहे अगरबत्तींचे. आमची फेमस अगरबत्ती सिद्धी कंपनीची सँडल फ्लोरा आहे. नंतर आपले हे पॉवर पॉईंटचे Sai Darbar, good time, pineapple, Vaishnavi असेच बरंच प्रोडक्ट आहे अगरबत्तींमध्ये. आणि आम्ही तेलचे आमचे एकदम फेमस तेलधारा तुम्ही वापरणार, ह्याच्यामध्ये काळे धूर पडणार नाही, हे आम्ही गॅरंटीसुद्धा देतात. तुम्ही पण वापरून बघा, बाती किती पण तुम्ही लांब ठेवा पण त्याच्यात काळे धूर पडणार नाही. हंड्रेड
म्हणजे जर काळा धूर पडला तर तुम्ही नवीन बॉटल देता.
आम्ही नवीन रिटर्न करणार त्यांना हे बॉटल घेऊन, ही दुकानची गॅरंटी आम्ही देतात. आणि आता सुरू झाले गण आपले जन्माष्टमीचे, हे बघा हे सगळे आहेत लहान पोरांचे सेट आहे. तसेच हे आम्ही मूर्त्यां वगैरेंचे खरेदी केले आहेत. इथे सगळे दागिना आहे कृष्णदेवांचे, बघून शकता आपण पण.
तर मित्रांनो, असं हे bhandup मधील छोटं पण एक नाव असलेलं एक दिपक पूजा भंडार हे दुकान खरोखर छान आहे आणि या दुकानाला आपण नक्कीच भेट द्या.
आपली दुकानाचे नाव आहे साहेब.
भट्टीपाडा भाजी मार्केट येथे हे दुकान फेमस आहे दिपक पूजा भंडार म्हणून. तर या दुकानाला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.